नमस्कार आज मी सुरुपली इथे राजेंद्र पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे तर इथं यांनी डोळा लावण रोप लावण ही हे तीस गुंठं राहण्यासाठी केली होती आणि त्याच्यासाठी आपलं ऑल इन वन दोन आळवणी दोन फवारणी त्यांनी घेतल्या होत्या तर त्याचा काय रिझल्ट आला आज ह्या शेतकऱ्यांच्याकडूनच आपण ऐकू घ्या नमस्कार साहेब नमस्कार आपलं नाव राजेंद्र आबाजी पाटील बरं आता आपला हा जो प्लॉट आहे किती किती गुंट्याचा आहे हा तीस गुंठ्याचा प्लॉट आहे तीस गुंठ्याचा प्लॉट रोप लावून रोप लावून डोळा पाहिजे वाढ चांगली आहे बर आणि रिझल्ट आहे रिझल्ट आहे बऱ्यापैकी रिझल्ट आहे बर आता ही चांगली आहे हा अजून तुम्हाला काय वाटतंय नाही आणि ग्रोथ आहे चांगली गोष्ट आहे मग दोन महिन्यामध्ये तुमची अशी लावण डोक्याच्या वर ऊस आहे दुसरं कुठलं जर टॉनिक किंवा काय वापरलं असते खतत्र असे आले असते काय दोन नाही नाही महिने तुमचा मोहिते साहेबांच्या सल्ल्यानुसार मी ऑलिंग वापरलं आणि आज त्यांचा